शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. शाळा तुमची फुलबाग.
नमस्कार सर्वांना. आज रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथील इयत्ता तिसरीचे विद्यार्थी नाणी व नोटा ही संकल्पना समजून घेण्यासाठी एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबविणार आहे. उपक्रमाचं नाव आहे खेळातला बाजार. बघा मुलांनो, हा उपक्रम तुम्हाला खेळातून पूर्ण करायचा आहे. काय केलं इथं? आपल्या वर्गातील वस्तूंचं एक छोटंसं दुकान तयार केलेलं आहे. टिफिन बॉक्स, बॉटल, गोष्टींची पुस्तकं, तुमच्या कंपोस्ट पेटी, बॅग, वह्या, त्याच्यानंतर पॅड, इकडे छोट्या वह्या, इकडे कलर बॉक्स, दोरी उड्या, स्केच पेन, शॉर्पनर आणि त्यांना काय केलेली आहे? किंमत दिलेली आहे. काय दिलेली आहे? किंमत दिलेली आहे. आणि ह्या दुकानाची मालकीण कोण आहे? काजल. दुकानदारी कोण आहे? काजल. मग तुम्ही काय करायचं आहे? तुमच्याकडे जे पैसे दिलेत की नाही ते घ्यायचं, इथे दुकानात यायचं आणि तुम्हाला जी आवडीची वस्तू असेल ती काजलकडून काय करायची? विकत घ्यायची. आणि मग काजल काय करेल? ती वस्तू तुम्हाला विकत देईल आणि तुमचे उरलेले पैसे सुद्धा काय करेल? तुम्हाला परत देईल. मग समजलं का हा खेळ तुम्हाला? करायची उपक्रमाला सुरुवात.
हो.
हा, कोण जाणार पहिल्या दुकानात?
मी.
हा ज्योती, जा बघ तुला काय हवंय.
ताई, एक कंपास कितीला आहे? एक कंपास 20 रुपयाला. तुला किती हवा? ताई, मला 2 कंपास हवे. हे घे तुझे 2 कंपास. हे धरा 50 रुपये आणि हे घे परत तुझे 10 रुपये.
हा रियांश, तुला काय हवंय?
ताई, ताई, एक पेन कितीला? एक पेन 5 रुपयाला. तुला किती हवा? एक पेन. हे घे पेन. हे घ्या 10 रुपये. हे घे तुझे परत 5 रुपये.
Very good. हा साहिल, तू काय खरेदी करणार?
ताई, ताई, हा टिफिन बॉक्स कितीला आहे? एक टिफिन बॉक्स 35 रुपयाला. एक द्या ना. हे घ्या 50 रुपये. बघ त्याच्यातून कुठला पाहिजे तुला.
आणि हे घे तुझे 15 रुपये.
हां आदित्य, तू काय खरेदी करणार?
ताई ताई, ही बॅग किती रुपयाला? एक बॅग 250 रुपयाला.
हे घ्या 500 रुपये, मला एक बॅग द्या.
हे घे तुझे पैसे. हे घे तुझे 250 रुपये परत आणि हे घे तुझी बॅग.
Very good. हां साक्षी, तू काय खरेदी करतेस?
ताई ताई, तुमच्या दुकानात वह्या आहेत का?
हो आहे.
एक वही कितीला?
एक वही 40 रुपयाला.
हे घ्या 50 रुपये, मला एक वही द्या.
हे घे तुझी वही आणि हे घे तुझे 10 रुपये.
हां तनुजा, तू काय घेतेस?
ताई ताई, तुमच्या दुकानात बॉटल आहे का?
हो आहे.
मला एक बॉटल द्या. हे घ्या तुमचे 20 रुपये.
हे घे तुझा बॉटल.
जीत, तू काय खरेदी करणार?
ताई ताई, एक वही किती रुपयाला?
एक वही 50 रुपयाला. तुला किती हवंय?
मला एक वही द्या.
हे घे तुझी वही.
हे घे 100 रुपये.
हे घे तुझे परत 50 रुपये.
हां समाधान, तू काय खरेदी करणार?
ताई ताई, हे गोष्टीचं पुस्तक कितीला? 70 रुपयाला. एक पुस्तक 70 रुपयाला. तुला किती हवा? मला एक द्या. हे घे तुला गोष्टीचं. हे घे तुझे परत 30 रुपये.
Very good. सिद्धी, तू काय खरेदी करणार?
ताई ताई, तुमच्या दुकानात स्केच पेन आहे? हो आहे ना. मला 2 द्या. नाही नाही, आता एकच स्केच पेन पॅकेट राहिलंय. मग ठीक आहे, मग मला एक द्या. हे घे.
किती the less तू?
20 रुपये.
20 रुपये दिले. आता किती परत देणार?
हे घे तुझे परत 10 रुपये.
हां अंजुम, तू काय खरेदी करणार?
ताई ताई, तुमच्या दुकानात खोलडबल आहे का?
हो आहे ना. तुला किती हवा? 2. हे घे 5 रुपये. हे घे तुझे 2 खोलडबल. हे घे तुझे 3 रुपये.
चेतना, तू काय खरेदी करणार?
ताई ताई, ही दोरी उडी कितीला आहे?
एक दोरी उडी 15 रुपयाला आहे. तुला किती हवा?
मला एक द्या ना. हा, हे घ्या 20 रुपये.
हे घे तुझी एक दोरी उडी.
आणि हे घे तुझे परत 5 रुपये.
हा ओवी, तू काय खरेदी करणार?
ताई ताई, तुमच्याकडे शार्पनर आहे का?
आहे.
कितीला?
एक शार्पनर 2 रुपयाला. तुला किती हवा?
मला दोन शार्पनर द्या.
बघ बघ, ह्याच्यातला कुठला रंग आवडतो?
हे घ्या हे घ्या 5 रुपये.
हे घे तुझे परत 1 रुपये.
Very good. हा.
ताई ताई, तुमच्या दुकानात कलर पेटी आहे का?
हो आहे.
एक कितीला आहे?
एक कलर पेटी 10 रुपयाला. तुला किती हवे?
मला एक हवे.
हे घे तुझे.
हे घ्या 20 रुपये.
हे घे तुझे परत 10 रुपये.
अथर्व, तू काय खरेदी करणार?
ताई ताई, यो पॅड कितीला आहे?
एक पॅड 80 रुपयाला. तुला किती हवा?
मला एक पॅड द्या. हे बरं 100 रुपये. हे घ्या 100 रुपये.
हे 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 घे तुझे उरलेले 20 रुपये.
बघा, खूप छान खेळातला बाजार हा उपक्रम तुम्ही आनंदाने खेळलात आणि तुम्ही काय केले मग? तुम्हाला नाणी व नोटा ही संकल्पना क्लिअर झाली का?
हो.
समजलं का रुपये पैसे? हो. चला, आपण तुमच्यासाठी काय करूया, शाबासकी देऊया.
1, 2, 3, शाबास शाबास शाबास. 1, 2, 3, शाबास शाबास शाबास.
पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया नव्या उपक्रमासह. तोपर्यंत.